राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप म्हणजे खूप रिझल्ट देणारा व्यायाम घेऊन आलेली आहे. हो, आजच्या व्हिडिओमध्ये जो मी व्यायाम दिलेला आहे ना, तो तुमचं पोट, तुमचं कंबर, तुमचं मांड्या आणि पूर्ण शरीराचं वजन कमी करणार आहे. हो मित्रांनो, आणि सोपा पण खूप आहे, अवघड बिलकुल नाही आहे. हा व्यायाम तुम्ही सकाळी उठल्यानंतर 10 दिवस रोज करायचा आहे. सकाळी उठल्यानंतर 10 दिवस करा, मग बघा तुम्हाला दुसऱ्याच दिवशी याचा रिझल्ट दिसायला सुरुवात होईल. तुमच्या शरीरावरती तुमचं कंबर बारीक झालेलं दिसेल, तुमचं पोटमध्ये जायला सुरुवात होईल, तुमच्या मांड्या बारीक व्हायला सुरुवात होईल, तुमच्या मांड्या वरच्या मांड्या असो आतल्या मांड्या असो, म्हणजे थाय फॅट असो, इनर थाय फॅट असो, हा कमी व्हायला सुरुवात होईल. आणि सोप्या, एकदम सोपा व्यायाम आहे मित्रांनो. 10 दिवस करा, तुम्हाला याचा नक्की रिझल्ट भेटेल. पण त्याचबरोबर डाएट पण जरुरी. तुम्ही म्हणाल नुसतं एक्सरसाइज केल्यानं जर माझं वजन कमी होतंय, नाही मित्रांनो, असं नाही होणार. तुम्ही जर खूप फॅटी, खूप ऑइली खाताय आणि व्यायाम पण करताय, मग तुम्हाला रिझल्ट कसा भेटणार? व्यायाम तर कराच करा, पण त्याचबरोबर तुम्हाला डाएट पण जरुरी आहे. फॅटी असो, ऑइली असो, बाहेरचं पिझ्झा बर्गर असो, हे टोटली तुम्ही अवॉइड करायचं आहे. जर तुम्हाला वजन कमी करायचं आहे तर तुम्हाला स्ट्रिक्टली डाएट पण करावं लागेल. बघा, मग 10 दिवसातच तुमचं पूर्ण वजन कमी झालेलं असेल, पोट असो, कंबर असो, मांड्या असो, पूर्ण शरीराचं वजन असो. आता ह्या व्हिडिओमध्ये मी एकच व्यायाम घेऊन आलेले आहे. हो, एकच व्यायाम, एकच व्यायाम आणि पूर्ण वजन कमी झालेलं असणार. तर करायचं काय, तुम्हाला दोन्ही मांड्यांवरती यायचं आहे, गुडघ्यांवरती तुम्हाला बॅलन्स करायचं आहे. आता तुम्हाला गुडघ्याचा जर प्रॉब्लेम असेल किंवा रुतत असेल खाली, तर तुम्ही काय करा, हे बघा, हा टॉवल आहे, हा टॉवल घ्यायचा आहे, हा टॉवेल इथं ठेवायचा आहे. हा टॉवेल ठेवल्यानंतर तुमचा गुडघा त्याच्यावरती तुम्ही घेऊ शकता. याच्यापेक्षा तुमच्याकडे पिल्लो असेल तर पिल्लोचा पण इस्तेमाल करू शकता, तो पण घेऊ शकता. हा पिलो म्हणा, टॉवल म्हणा, तुम्ही गुडघ्याखाली घ्यायचा आहे. हे बघा, गुडघ्याखाली घेतल्यानंतर एका पायाला तुम्हाला ओपन करायचं आहे, पूर्ण साईडला करायचं आहे. आता काय करायचं आहे, ह्या पायाला मोकळं केल्यानंतर तुम्हाला दोन्ही हातांना एकदम मोकळं करायचं आहे. आणि मोकळं करून तुम्हाला काय करायचं आहे, बघा, खाली बसायचं आहे पूर्ण, म्हणजे तुमचा मांडी आणि तुमचं हिप्स, म्हणजे तुमचे कुल्ले आणि तुमच्या मांड्या यांचा फॅट कमी होणार आहे. हे बघा, या पद्धतीनं तुम्ही खाली बसाल, परत उठाल, खाली बसाल, परत उठाल. मांड्यांचा आणि कुल्ल्यांचा फॅट तर कमी होईलच. याचंच आता परत दुसरा काय करायचं, दुसरी स्टेप बघा. आता उठल्यानंतर काय करायचं आहे, तुमचा हात गुडघ्याला आणायचा आहे आणि हे बघा या पद्धतीनं. परत खाली बसले. हे बघा या पद्धतीनं तुमचं कंबर पण बारीक होईल, तुमचं पोट पण बारीक होईल आणि तुमच्या बेंबीच्या खालचा जो फॅट आहे, जी चरबी आहे ती पण कमी होईल. हा व्यायाम सकाळी उठल्या उठल्या तुम्ही ज्यावर अंथरुणावरून उठताय ना त्याच वेळेस करा. आणि हा व्यायाम करायचा आहे 25 टाईम, 50 टाईम करायचा आहे, 25-25चा सेट घ्यायचा आहे मित्रांनो. खूप लवकर तुमचं वजन कमी करणारा हा व्यायाम आहे. ट्रस्ट करा, नक्की तुमचं वजन आणि तुमचं साईड, कंबर, तुमचं पोट सगळं कमी होऊन जाईल एकच व्यायामामध्ये. हातांना मोकळं करायचं आहे, खाली बसायचं आहे, उठायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता काय करूया, परत टॉवेलला आपल्या डाव्या गुडघ्याच्या खाली घेऊया. पहिले उजव्या गुडघ्याच्या खाली होता, आता आपण त्याला काय करूया, डाव्या गुडघ्याच्या खाली घेऊया. सेम परत तसाच व्यायाम दोन्ही साईडनं करायचा आहे. दोन्ही साईडनं केल्याने ना उजवा आणि डाव्या बाजूची कमरेची चरबी ती कमी होईल, पोट पण कमी होईल आणि बेंबीच्या खालचा भाग आहे तो पण कमी होईल. हे बघा आता काय करूया, डाव्या पायाखाली टॉवेल घेतला आहे, आता उजवा पाय दोन्ही हातांना मोकळं करायचं आहे. हे बघा 1, 2, 3, 4, 5, 6.
7, 8, 9, 10. खूप म्हणजे खूप तुम्हाला लवकर याचा रिझल्ट भेटणारे व्यायाम. एकच व्यायाम आहे, 10 दिवस कंटिन्यू करा आणि मग बघा कितीही फॅट असू द्या, तुमच्या पोटामध्ये असू द्या, कमरेमध्ये असू द्या, मांड्यांमध्ये असू द्या, बेंबीच्या खाली फॅट जमा असू द्या, कितीही असला तरी तुमचं नक्की वजन कमी होईल मित्रांनो. फक्त तुम्ही सकाळी उठल्या उठल्या उठले सकाळी त्याच वेळेस हा व्यायाम करा. नंतर थोडं जिरा टाकून गरम पाणी घ्या, सौंफ असेल खायची ती पाण्यामध्ये उकळून ते पाणी घ्या आणि बघा नक्की तुम्हाला तुमच्या डाएटमध्ये जर तुम्ही चेंज केला तर ह्या एक्सरसाइजचा, ह्या व्यायामाचा नक्की तुम्हाला रिझल्ट भेटून येईल मित्रांनो. तुमचं कितीही वजन वाढलेलं असू द्या, 80 असू द्या, 80 प्लस असू द्या, हा व्यायाम 10 दिवसात तुम्हाला पूर्णपणे कमी करून देईल. नक्की करा सकाळी उठल्या उठल्या. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा मित्रांनो. फक्त तुमच्या डाएटवरती लक्ष द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.